नमस्कार. चार सप्टेंबरची yawal एस टी आगारातील कर्मचाऱ्यांच्या संपाची विशेष बातमी. राज्य परिवहन मंडळाच्या कर्मचाऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी पुकारण्यात आलेल्या संपात yawal एस टी आगारामधील विविध संघटना देखील सहभागी झाल्यात. परिणामी yawal एस टी आगारात बुधवार दिनांक चार september रोजी दुपारी बारा वाजेनंतर सर्वच बस फेऱ्या रद्द होऊन आगार ठप्प झाले आहे. सर्वच कर्मचाऱ्यांनी आता संपामध्ये सहभाग घेतल्यामुळे yawal एस टी आगारातील संपूर्ण दुपारनंतरच्या बस फेऱ्या रद्द झाल्या आहेत. प्रवाशांनी याची नोंद घ्यावी असे आवाहन आगाराच्या वतीने करण्यात आले आहे. सध्या संपूर्ण महाराष्ट्र राज्यात राज्य परिवहन मंडळाच्या वतीने थेट संप पुकारण्यात आला आहे. यामध्ये इतर काही संघटना सहभागी नव्हत्या. मात्र बुधवार दिनांक चार september रोजी दुपारी बारा वाजेपासून yawal एस टी आगारातील इतर संघटनांनी देखील या संपाला पाठिंबा दिला आहे आणि सर्वच yawal आगारातील तब्बल अडीचशे कर्मचारी संपात सहभागी झाल्याने yawal आगारातील दुपारनंतर सर्वच बस फेऱ्या रद्द झाल्या आहेत. या सर्व बस फेऱ्या आता पुन्हा केव्हा सुरू होतील हे अद्याप सांगणे कठीण आहे. मात्र सायंकाळी मुख्यमंत्र्यांसोबत जर कर्मचाऱ्यांचा तोडगा निघाला तर गुरुवारपासून बस फेऱ्या सुरू राहतील, अन्यथा बंद कायम राहील.
राज्य शासनाप्रमाणे वेतन एस टी कर्मचाऱ्यांना वेतन मिळावं त्या अ, मागणीसाठी संयुक्त कृती समितीच्या माध्यमातून संपूर्ण महाराष्ट्रभर धरणे आंदोलन कालपासून सुरू करण्यात आलेले आहे. yawal आगारामध्ये थोड्या वेळापूर्वी सर्व संघटनांनी मिळून पाठिंबा देऊन यशस्वीरित्या अ, संप स्वयंस्फूर्तीने पुकारलेला आहे. सर्व कर्मचाऱ्यांनी मिळून आता इथं मंडपात थांबलेले आहेत. आज मा माननीय मुख्यमंत्री महोदय यांनी संध्याकाळी सात वाजेची वेळ दिलेली आहे. संघटनांचे प्रमुख पदाधिकारी कृती समितीसोबत त्यांची चर्चा असून राज्य शासनाप्रमाणे वेतन मिळावं अशी प्रमुख मागणी आहे. एक चार दोन हजार सोळा पासून चालकाची जी वेतन श्रेणी आहे एकोणावीस हजाराच्या वर, त्यानुसार वेतन श्रेणी व्हावी महामंडळाच्या चालकाची. त्यानंतर महामंडळामध्ये जे विविध पदं आहेत त्या पदांची संपूर्ण वेतन श्रेणी वाढ व्हावी आणि जेणेकरून आजपर्यंत राज्य शासनाच्या वेतनाप्रमाणे त्यांना वेतन मिळावं या प्रमुख मागणीसाठी सर्व कृती समिती एकत्र आलेली आहे. कृती समितीच्या वतीने वेगवेगळे तीन ते चार प्रस्ताव प्रशासनाला सादर करण्यात आलेले आहेत. त्यांनी मागच्या दोन महिन्यापासून वेगवेगळ्या बैठका घेतल्यात. एम डी साहेबांसोबत, माननीय मुख्यमंत्री साहेबांसोबत बैठका घेऊन त्यांना पूर्ण माहिती दिलेली आहे, ती अवगत आहे त्यांना. त्यावर आता एक फायनल निर्णय व्हायची अपेक्षा त्यांच्याकडून आहे. मागे माननीय दिवाकर रावते साहेबांनी जे घोषणा केली होती, घोषित केलं होते की चार हजार आठशे एकोणपन्नास कोटी हे महामंडळाला देय होतील किंवा दिले जातील, त्यातला राहिलेला फरक, त्यातले राहिलेले पैसे त्यांनी दिले तरी आम्हाला वेतन आयोगाप्रमाणे वेतन श्रेणी मिळू शकते. तरी आम आमचं या सर्वांच्या आपल्या माध्यमातून विनंती आहे माननीय मुख्यमंत्री साहेबांना की एस टीचा कर्मचारी हा पण एक लाडका कर्मचारी त्यांनी घोषित करावा. जसं त्यांनी आता जाहीर केलं लाडकी बहीण लाडका भाऊ, तसा एस टीचा कर्मचारी पण हा लाडका त्यांनी स्वीकारावा व आम्हाला पण आमच्या मुलाबाळांसाठी उच्च शिक्षणासाठी आमच्या पोटाची खळगी भरण्यासाठी सहकार्य करावं अशी मी सर्वांच्या आपल्या विनंती करतो. धन्यवाद. धन्यवाद.
कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा, कामगार एकजुटीचा. हम सब एक है, हम सब एक है. अरे कोण म्हणतो देणार नाही? अरे कोण म्हणते देणार नाही?
तेव्हा आता हा संप कधी सुटतो याकडे नागरिकांचे लक्ष लागले आहे.